मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय म्हारुगडेवाडी करांचा कारगिल आणि भरपूर आत्ता हा नंदी चर्चेत आहे. बघल तेव्हा गुलाल करतोय, जाईल त्या मैदानात गुलाल आहे मालकासाठी. ह्या मैदानाचं काय वैशिष्ट्य आहे प्रेक्षकांना सांगा आणि कारगिलचं ह्या मैदानात ज्या ज्या वेळा आलाय त्या त्यावेळी शंभर टक्के गुलाल घेतलाय.
ह्या- ज्या ज्या वेळी या मैदानात आपण आलो विंग फाटीवर, ज्या ज्या वेळी आपण नंबर केलेला आहे, आदतमध्ये पण केला आणि दुसऱ्यात पण केलेला आहे.
हा. हम्म. आता किती दिवसात किती गुलाल आला ती बी सांगा.
या मै- आठवड्या पंधरा दिवसात दोन गुलाल इथले झालेत विंग फाटीवलेच. आणि परवा कुठला ते माहित आपण हा हजार मच्छीचं एक झालं, त्यावेळी गुलाल केलेला आहे.
हम्म. म्हणजे आत्ता काय होतं माहिती आहे का, गुलाल भेटत नाही, पण अं, कारगिलचा विषय असा झाला आता की मालकासाठी कंटिन्यू गुलाला ठेवतोय.
कंटिन्यू कसं आहे, मालक म्हणजे आमचे मेहुणेच संजय माने मुंबईला असतात आणि ॲक्च्युली म्हणजे कसं आमच्या पाहुणे पै सगळे एका घरातलीच, मी असं मी परक नाही कोण नाही, आपलं असंच एकामेका आपलं आपलं हे करणे, आपलं कंटिन्युअस कुठला पायरा करायचा काय करायचा.
हम्म.
आमचे जे धाकटा भाऊ आहे सूर्यकांत साळुंके मग मुंबईला असतात आणि संजय माने हे दोघं पण मुंबईला असतात.
हम्म. हम्म.
ते तिथं ते नियोजन करतात सगळे आणि करण म्हात्रे म्हणून ते तिघं जण पर म- नियोजन करते ती कुठलं कुठला बैल घालायचा, बाहेरला पळणार आहे.
हम्म.
त्यामुळं आपलं ते सगळं नियोजन केलं की आम्हाला सांगता बाबा अमुक तारखेला पळायला जायचं आहे कारगिल घेऊन. आम्ही त्यावेळी आपलं जसं संध्या आदल्या दिवशी क- खोंड धुयाचं, धुवून बिवून गुलाल बिलाल करून आम्ही मैदानात येतो.
हम्म.
आम्हाला रात्री नऊ दहा वाजता त्याचा फोन येतो, अमुक गटात अं, आपली चिठ्ठी निघाली आहे, मग कुठं हाणणार काय हाणणार, मग ते सांगतात, आम्ही आपलं तिथं घेऊन जातो.
हम्म.
आम्हाला ॲक्च्युली माहीतच नसतंय कुठला बैल आपल्या जोत्यात येतोय तो.
पण मैदानात येताना पूर्ण तयारीनिशी येत आहे गुलाला सकट.
हो, गुलाला सकट. आज पायरा अमित पाटील सुपणे ह्याने आज पायरा केलेला आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे नियोजन सगळं त्यांनी केलं अचानक.
हम्म.
म्हणजे असं जसं- आता जे आमचं कसं आहे घरगुती संबंध असल्यामुळं त्याने अं, आम्ही त्याशी फोन केला, त्याने आम्हाला केला, त्यामुळे आम्ही त्यांनी नियोजन केलं.
नियोजन केलं आणि सक्सेस झालं. मित्रांनो, ही भैया पण आहे ती. आज गुलालात राहिलेला नंदी तुमच्या हातात, आज काय वाटतंय?
आनंद होतोय.
हम्म.
आम्ही पहिल्यांदा आलो, बैलांना गुलाल दिला.
हम्म.
सकाळ धरणं बैला बरंच आहे, त्यामुळे चरणं सोडणं
हम्म.
आमची बघा लहान पोरं आहेत बघा, ही असली माझी पोरं, मी एक दोन तीन चार पोरं घेऊन येतो.
बिडणं पाणी बिणी करणं सगळं आपण केलं, त्यामुळं खूप आनंद झाला आज.
हम्म. काय सांगचाल, आज अं, गुलालाचा मानकरी झाला आणि फायनलचा पात्र आहे. फायनलसाठी भरपूर लोक कष्ट करतात.
हो, तसं म्हणाय गेलं तर यात अ, आप्पा किंवा पप्पू काका असतील, आमचं शेखर दादा असतील किंवा
हम्म.
कॅम्प्युटर पेनेज.
कम्प्युटर प्लॅनमधले पोरं कोण असतील त्यांचं पण सहकार्य असते कायम.
हम्म. हम्म.
काय <coughs> बैलाचं पैरं वगैरे असू दे, पप्पू काका वगैरे त्यांचं नियोजन चांगलं असते, त्यामुळे बैल आत्ता गुलालाच असतोय. कसं आहे, मोठ्यांच्या सल्ल्यानं जर चाललं तर बैल अ, गुलालात राहतोयच.
हम्म.
आता जसं ह्या दादानी सांगितलं की येताना ठरवूनच येतो गुलाल होणार आहे, शंभर टक्के होतोय.
नाही, त्यानं त्यांना त्याला जर धुयाला घे जर घेतला तर ज्या दिवशी तो दमवल ना त्या दिवशी तो काहीतरी कर असं आशाच असते. आणि आजचं नियोजन तसं म्हणाय गेलं तर अमित दादा पाटील स्वप्ने जे आमचे गावचेच आहेत, त्यांचं नियोजन खरं आज कारणीभूत आहे या गुलालासाठी. त्यांच्यामुळंच आज हा गुलाल आहे. त्यांनी पण नवीन खरेदी करून एवढं चांगलं वासरू पाहिलं, त्यांचं पण त्यांचं पण अभिनंदन आहे.
कसं आहे, आज सगळं शे सगळं अमित पाटील पहलवानला सगळं जातं. म्हणजे तिने आपलं आजचं नियोजन केलं म्हणजे गुलाल गाठी राहणार का राहणार. आम्हाला बैल कुठला आहे आमच्या लोकांशी पण माहित नव्हतं पाहुणेशनी की बैल कुठला येणार आहे. आम्हाला बैलाचं नाव पण माहित नाही कुठलं, अजून सगळं माहित नाही मला.
बघा मित्रांनो, पैरेकरांच्यावर विश्वास आणि सगळ्या गोष्टी जर झाल्या तर शंभर टक्के गुलाल होतो. त्यांनी आज पैरेकरांच्यावर विश्वास दाखवला किंवा त्यांच्या नंदीवर विश्वास दाखवला. आता सुरुवातीला गुलाल मिळत नव्हता, काहीतरी हुलकावणी मिळायची. आता जाईल तिथं गुलाल मिळतोय. त्यावेळेसची काय कंडिशन होती ज्यावेळेस सारखा गुलाल भेटत असतो त्यावेळेस?
कसं काय नाही, पण गुलाल भेटतो नशिबानं, आम्ही कष्ट आहे सगळ्यात.
हां.
आणि जास्त म्हणून या ॲक्च्युअली का नाही मैदान आम्ही शेडावर मी असलो ना, ही तीन मुलं खरं जास्त कष्ट आहे आम माझ्यापेक्षा. आणि आमची दोन पोरं आहेत, म्हणजे ते संतोष अं, अंकली आणि दादा दादा कांबळे म्हणून, आणि ही दोन तीन पोरं, ह्यांचं ॲक्च्युअली कष्ट पाच जणांचं आहे त्या पो खोंडांचं.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम असा आज गुलाल मिळेल. धन्यवाद.